ॐ नमो भगवते वासुदेवाय।
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. Parvartini Ekadashi 2024. मित्रमैत्रिणींनो, दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला परिवर्तिनी एकादशी व्रत केले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची आराधना केल्याने मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. जाणून घेऊया परिवर्तिनी एकादशी कधी आहे आणि काय आहे त्याचे महत्त्व. मित्रमैत्रिणींनो, हा दिवस विशेष करून भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी समर्पित आहे. त्याचवेळी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला परिवर्तिनी एकादशी म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेला महत्त्व आहे. परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने जीवनात सकारात्मक बदल होतात आणि साधकाला शाश्वत फळ मिळते अशी धार्मिक धारणा आहे. या एकादशीला पद्म एकादशी आणि vaman ekadashi असेही म्हणतात. परिवर्तिनी एकादशी कधी असते? मित्रमैत्रिणींनो, पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही 13 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजून 40 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 14 सप्टेंबर 2024 या दिवशी रात्री 8 वाजून 41 मिनिटांनी समाप्त होईल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार 14 सप्टेंबर 2024 या दिवशी परिवर्तिनी एकादशीचे व्रत पाळले जाणार आहे. पारण वेळ कधी आहे जाणून घेऊया. मित्रमैत्रिणींनो, पारणाची शुभ वेळ 15 सप्टेंबर 2024 या दिवशी सकाळी 6 वाजून 6 मिनिटं ते सकाळी 8 वाजून 34 मिनिटांपर्यंत असणार आहे. परिवर्तिनी एकादशीची उपासना पद्धत काय आहे जाणून घेऊया. परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, अंघोळीनंतर स्वच्छ कपडे घाला, घराचे मंदिर स्वच्छ करा, पूजा सुरू करा, श्रीहरी विष्णूंचे ध्यान करा, शक्य असल्यास उपवास देखील करा. आता भगवान विष्णूंना फळे, फुले, धूप, दिवा आणि नैवेद्य अर्पण करा. भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. यानंतर विष्णू सहस्त्रनाम पठन करा. शेवटी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीसह सर्व देवी देवतांची आरती करा. अशा प्रकारे मित्रमैत्रिणींनो एकादशीचे व्रत करावे. एकादशी व्रतामध्ये काय खावे आणि काय खाऊ नये? मित्रमैत्रिणींनो, एकादशी व्रतामध्ये गोड खा. उपवासात तुम्ही आंबा, द्राक्षे, केळी, सुकामेवा खाऊ शकता. या व्रतामध्ये मौन, जप, कीर्तन आणि शास्त्राचे पठण लाभदायक ठरते. भगवान विष्णूंच्या मंत्रांचा जप करा आणि परमेश्वराचे ध्यान करा. एकादशी व्रतामध्ये काय करू नये? मित्रमैत्रिणींनो, एकादशी व्रताच्या दिवशी राग टाळा. भोगात उरलेला प्रसाद स्वीकारावा. एकादशी व्रताच्या दिवशी केस कापू नयेत असे सांगितले जाते. उपवास करताना कोणावरही टीका करू नका. झोपणे, जुगार, वाईट बोलणे, चोरी, हिंसा आणि खोटे बोलणे यापासून दूर राहा. या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीने उपवासाचे पदार्थांचे सेवन करावे. इतर अन्न खाऊ नये. या व्रतामध्ये तामसिक अन्नाचेही सेवन करण्यास मनाई आहे. मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांना परिवर्तिनी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण नक्की सांगितल्याप्रमाणे व्रत उपासना करा. नक्कीच आपल्याला शुभ फलिते प्राप्त होतील, यात शंकाच नाही. आणि आपले अनुभव कळवायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय।